आणि आम्ही तुमचं थांबवलेलं आहे थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असा फार मोठी कारवाई केली की के बून बून केली आहे पाकिस्तान तडकेळा असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलबामाच्या इश्यूवरती पलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे असं सांगितलेलं आहे नेमकं त्या पत्रामध्ये लिहिलेलं काय त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणार वाचून दाखवतो तर का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पत्र, पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे दी गवर्नमेंट ऑफ इंडिया हिअर बाय डिसाइड्स दॅट इन दस वॉटर ट्रीटी नाईनटीन सिक्स्टी विल बी हेल्ड इन अबेयन्स विथ इमिजिएट इफेक्ट हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे पत्र लिहिणारा गवर्मेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशीष मुखर्जी हे पत्र लिहिलेलं आहे सय्यद अली मुर्तझा सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ वॉटर रिसोर्स पाकिस्तान इस्लामाबाद पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अभयंस अभयंस याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ असं हे अभयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असा फार मोठी कारवाई केली की के बूंद बूंद केली आहे पाकिस्तान तडकेला असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे दोन्ही घटनेंच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारं आधोडेलिखित ह्या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे माझ आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात पहिलगामचा जो बदला घ्यायचा असेल तर युद्ध करा अशी मागणी सुद्धा पक्षकडून जोरदार आम्ही दोन तारखेला हुतात्मा स्मारक दुपारी दोन नंतर बसणार आहोत आणि मिलिटरी ॲक्शन करायला मागते तयार आहे असं म्हणते पण इथली पॉलिटिकल लीडरशिप तयार नाही त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत आणि त्याच्याचबरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणार दोन तारखेला हुतात्मा स्मारक एकत्र येऊ असं आमचा एक संदेश त्याच्यामधला आहे एकशे सात पाकिस्ताना लोकांना आम्ही शोधून काढू आणि त्यांना गोळ्या मारू असा इशाराच एकना एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे दुर्दैव मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे हे खरं बोलतात आहेत की देवेंद्र फडणवीस खरं बोलतात आहेत हा मला सकाळी सकाळी सहा वाजता फोन आला एका सामान्य माणसाचा फोन आला की आम्ही मी कोणावरती विश्वास ठेवू मी म्हटलं तुझा जे संभ्रम आहे ते माझाही संभ्रम आहे का देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की आम्ही सगळ्यांना बाहेर आणि एकनाथ शिंदे असे म्हणतात की एकशे सात अजून शिल्लक राहिलेले आहेत त्यांना शोध घेतला पाहिजे तेव्हा ही जी संभ्रम अवस्था जी आहे ती कॅबिनेट महाराष्ट्राच्या कॅबिनेटनीच दूर करावी असं आम्हाला त्यांना आवाहन करायचं आहे बाकी दुसरं विचारायचं नाही